नमस्कार. आपण परीक्षेला जाताना कशी रेकी करायची किंवा एक्झाम देण्यापूर्वी आपण काय काय तयारी करायची याविषयी व्हिडिओ पाहतो आहे. आज आपण पाहतो आहे की एक्झामहून आल्यानंतर कशा प्रकारे मुलांना हील करायचं, ही गोष्ट तितकीच महत्त्वाची आहे. गेल्या काही वर्षांपासून मला जे काही फोन येतात त्यापैकी काही फोन असे असतात की मुलं जेव्हा परीक्षेहून येतात तेव्हा खूप नर्वस असतात, खूप नाराज झालेली असतात आणि त्यानंतर होतं असं की त्यांना पेपर किती चांगला जरी गेला तरी स्वतःच्या अपेक्षा स्वतःकडून पूर्ण न झाल्यामुळे त्यांना थोडासा त्रास होतो. म्हणजे पूर्वीच्या काही ठीक आहे, पेपर झाला, माझं काम मी केलं, हा भाग आता नाही राहिला आहे. कारण की प्रेशर असेल कदाचित त्या मुलांवरती किंवा त्यांना स्वतःकडून किंवा आईवडिलांना, शिक्षकांना त्या मुलांकडून जास्त अपेक्षा असेल, हा प्रकार होऊ शकतो. तर मला ह्या वर्षी देखील काही फोन आले तर मला असं वाटलं की हा व्हिडिओ एक बनवावा, कारण की परीक्षेहून आल्यानंतर आपण कशा प्रकारे मुलांना हीलिंग करायचं आहे ते. सर्वात अगोदर मुलांसाठी की जेव्हा तुमचा पेपर पूर्ण होईल तेव्हा तुम्ही आनंद घ्या, कारण की एक पेपर आपला झालेला आहे, आपण जो काही अभ्यास केलेला होता तो आपण लिहिलेला आहे. बाहेर येताना किंवा ग्राउंडमध्ये किंवा ग्राउंडवरून शाळेतून कॉलेजमधून घरी येताना अजिबात मित्रांबरोबर डिस्कस करू नका की हा प्रश्न सोडवला का, हा प्रश्न सोडवला का, याचं उत्तर हे आलं, माझं उत्तर हे आलं, असं अजिबात करू नका. त्यामुळे होतं असं की आपलं ते काम झालेलं आहे, आपण ते आत्ता गोष्ट केलेली आहे, आपण ते जेव्हा त्याचा विचार करतो त्यावेळेला आपल्याला असं जाणवतं की नाही, माझ्याकडून काहीतरी राहिलेलं आहे आणि अनामिक भीती तयार होत राहते मनामध्ये आणि ती भीती एवढ्या प्रमाणामध्ये वाढते का त्याचा दुष्परिणाम आपल्याला पुढच्या एक्झामला म्हणजे पुढच्या पेपरला आपल्याला तो दिसतो. यासाठी जे भगवद्गीतेमध्ये सांगितले आहे, कर्म आपलं होतं, आपण कर्म केलं, जेवढा आपण अभ्यास केला तेवढा आपण पेपर लिहिला. आता पेपर कठीण आला, सोपा आला, हा भाग न करता आता झालेला आहे माझं ते काम, आता मला पुढच्या परीक्षेची, पुढच्या पेपरची तयारी करायची आहे, हा विचार करणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आनंदाने घरी या. एक्झाम झाल्यानंतर अजिबात घरी आल्यानंतर की खूप हार्ड होता, मला काही समजलंच नाही, मला असं वाटतं, ह्या काहीच गोष्टी बोलू नका. कारण की तुम्ही तर नर्वस होतात, पण त्याचबरोबर तुमचे पालक देखील नर्वस होतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुमच्या पालकांचे फोन आम्हाला येतात किंवा डॉक्टर्सला येतात आणि सांगतात की काय करू आता, काही उपाय आहे का? तर आत्ता आपल्या हातून ते काम झालेलं आहे, आता पुढे काय करायचं हा विचार आपण करणं तितकंच गरजेचं आहे. पालकांनी आता काय करायचं आहे, जर समजा असं मुलं आली किंवा मुलांना पेपर चांगला जरी गेला, आता पुढच्या पेपरसाठी आपल्याला चांगली तयारी करायची आहे, यासाठी मुलांना त्यांना फ्रेश होऊ द्या, थोडंफार खाऊ द्या, रिलॅक्स होऊ द्या, झोपायचं असं झोपू द्या अगोदर, आणि त्यानंतर मुलांना आपल्यासमोर बसवा आणि आपले दोन्ही हात त्यांच्या डोक्यावर ठेवा.
आणि त्यांना मोठ्याने सांगा, आजचा पेपर तुला खूप छान गेलेला आहे, आजचा पेपर तुला खूप छान गेलेला आहे, आज तुला भरपूर चांगलं यश मिळणार आहे, चांगले मार्क्स तुला मिळणार आहेत. असं डोक्यावर हात ठेवा, त्याला रिलॅक्स करा, त्याला जवळ घ्या आणि नंतर सांगा की बघ, आत्ता आपल्या पुढच्या पेपरची तयारी करायची आहे. तो रिलॅक्स झाल्यानंतर त्याचे डोळे बंदच असू द्या आणि तोपर्यंत तुम्ही तुमच्या हाताला हील करून घ्या. आपल्या हातांना सांगा की आत्ता याला मी जे हील करणार आहे याच्या माध्यमातून हा पूर्णपणे रिलॅक्स होणार आहे. याला पुढचा पेपर आणि पुढचं संपूर्ण करिअरचा लाभ या हिलिंगच्या माध्यमातून याला होणार आहे. असं आपल्या हातांकडे पहा. हात जे थोडेसे असे बेंड करा, असे कर्व करा, पूर्ण फ्लॅट असे सरळ ठेवू नका, असे हात करा. आपण अजून एक पाहिलेलं होतं की आपला उजवा हात हृदयावर आणि डावा हाताच्या खाली असा ठेवायचा आहे. ते देखील तुम्ही करू शकता. हृदयाची स्पंदनं, हृदयातून निघणारं जी काही ऊर्जा आहे ती देखील आपल्या हातांना मिळणार आहे आणि याच्या माध्यमातून आपण आपल्या मुलांना हील करू शकणार आहोत. एक मिनिट असं ठेवा आणि त्यानंतर परत त्या मुलांच्या डोक्यावर हात ठेवा आणि सांगा, तुझा अभ्यास पूर्णपणे झालेला आहे, तुला योग्य ते मार्क्स मिळणार आहेत, पुढचा पेपर देखील तुझा खूप छान जाणार आहे. आत्तापासून आपण अभ्यासाची सुरुवात करत आहोत पुढच्या पेपरची. जेवढा काही अभ्यास झालेला आहे तो व्यवस्थितपणे तुला आठवणार आहे. आणि त्यानंतर तुमचं जे काही कुळदेवी असेल, कुळदैवत असेल, तुमचं जे देव असेल त्याचं स्मरण करा, त्याचे मंत्र म्हणा. श्री गणेशाय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः. जो काही मंत्र आहे तो मंत्र म्हणा आणि त्याच्या शरीरावरून एकदा हात फिरवा, त्याच्या पाठून हात फिरवा आणि आपलं मधलं बोट त्याच्या दोन्ही भुवयांच्या मध्ये ठेवा. त्या दोन्ही भुवयांच्या मध्ये ठेवा आणि सांगा की तू हुशार आहेस, तुझा पूर्ण अभ्यास झालेला आहे, तुला या परीक्षेमध्ये उत्तम यश मिळणार आहे. किंवा ॲफर्मेशन द्यायचं असेल, तुला ह्या परीक्षेमध्ये उत्तम यश, चांगले मार्क्स तुला मिळालेले आहेत, असं ॲफर्मेशन करा. हात काढून घ्या आणि त्याला सांगा की तू पुढचा अभ्यास कर म्हणून. अतिशय सोपी पद्धत आहे. अनेकांनी याचा वापर केला जे आमच्याकडे हिलिंग करतात, हिलिंग शिकतात त्यांनी, आणि ते म्हणाले की खरंच मुलांना रिलॅक्स वाटलं, छान वाटलं आणि मुलांना याच्यातून खूप जास्त लाभ झालेला आहे. आम्ही ह्या विषयाचे सेशन्स घेतो, तो त्या सेशनचा एक भाग आज आपण ह्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर घाबरून न जाता मुलांनी देखील, पालकांनी देखील एकदम रिलॅक्स राहणं आणि त्याच्या माध्यमातून आपल्या पुढच्या अभ्यासाची तयारी करणं हे तितकंच महत्त्वाचं असणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एक पाहणार आहोत की मुलं परीक्षेला गेल्यानंतर पालकांनी कशा प्रकारे घरी बसून हीलिंग करायचं आहे मुलांना चांगला अभ्यास, चांगला पेपर त्यांनी सोडवण्यासाठी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. धन्यवाद.